आम्ही आमची घरं बांधू, आमच्या पैशाने घर बांधलं तर आम्हाला वीस पंचवीस लाखात घर बांधले, घर बांधू, ती आम्हाला परवडणारी होतील. नाही तर आता जाहिराती काय, मोठे बिल्डर घरं बांधतायत, लिहितायत affordable houses for Mumbaikar, affordable to whom? दोन कोटी चाळीस लाख, तीन कोटी सव्वा लाख, आणि म्हाडा सुद्धा आता घर बांधते. आणि तुम्हाला मी सांगतो, दोन वर्षापूर्वी एक कॅबिनेटमध्ये मिनिस्टर होते, त्यांचं नाव मला वाटतं भागवत, त्यांचं नाव भागवत, औरंगाबादचे होते, निर्मला सीतारामन यांचे असिस्टंट. यांना म्हाडाची लॉटरी लागली. तर लॉटरी कशी लागली मी सांगत नाही, त्यांना म्हाडाची लॉटरी लागली. लॉटरीसाठी घराची किंमत सात कोटी. ते कुठेतरी बांद्रा किंवा वरळी किंवा पाली पाल कुठे मला माहित नाही. सात कोटी यांच्याकडे नव्हते म्हणून लॉटरी लागून सुद्धा एका मंत्र्याला घर घेता येत नाही. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही मुंबईकर आहात, ठाणेकर आहात, तुम्हाला ती म्हाडाची लॉटरी लागली, एक तर लॉटरी लागत नाही, तर लॉटरी लागली आणि बँकेचं लोन मिळालं तरी घर मिळणार नाही. आणि म्हणून आपल्याला आपल्याला जमिनीवरचा हक्क सांगायचा आहे. मिल कामगारांना घराचा हक्क मुंबईमध्ये जसं एक लाख पंधरा हजार लोकांचा हक्क आहे, तसा त्याही लोकांचा हक्क आहे. आणि म्हणून या ठिकाणी गोविंदराव मोहिते हे त्यांचे नेते आहेत, ते इंटकचे नेते आहेत, इंटक काँग्रेस बरोबर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षांचे महत्वाचे नेते आपापल्या घरांच्या चळवळीमध्ये सातत्याने अग्रेसर आहेत. हा विषय मी यासाठी मांडतोय. प्रश्न कोणाचाही असो, प्रश्न नागरिकांचा आहे, माणसांचा आहे. आपण जर आपल्या प्रश्नासाठी परवडणाऱ्या घरासाठी जमीन मागणं, मिल कामगारांना कंबोजला जमीन मिळते, अदानीला काल सपकाळ साहेबांनी कल्याणला सांगितलं आमची घरं आम्ही बांधून देऊ, अशा तीन चार डिस्ट्रीब्युशन हे करण्याकरता एक धोरण हवं. आज गेले दोन दिवस आपण बोलतो तर सगळ्या वर्तमानपत्रामध्ये फडणवीस दिसताय, दरेकर दिसताय, आशिष शेलार दिसतोय, सगळे बिल्डर दिसताय, सगळे सांगतायत आम्ही तुम्हाला परवडणारी घर देतो, सगळे जण थापा मारताय. आता म्हाडाची लॉटरी निघेल, नवीन धोरण येईल, दर तीन महिन्याने हे नवीन धोरणाविषयी बातम्या पेरत असतात. परवडणारी घरं बांधून दिली पाहिजे असे बारा.
ऑक्टोबरला एक कोर कमिटी नेमली आणि आम्ही बारा मुद्द्याचा एक जाहीरनामा केला. आमच्या कोर्टाच्या केसेस होय, दिवाळीनंतर तारीख येईल, मॅडम तुम्हाला सांगते, पण रस्त्यावरच्या लढाईला पर्याय नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी माझा प्रस्तावना संपवत असताना, विषय मांडणं संपवत असताना मी एवढं सांगेन की परिषदेच्या शेवटी आपण बाहेर जाताना माझी की परिषदेच्या शेवटी आपण बाहेर जाताना माझी सूचना आहे.